जय हिंद दोस्तांनो, Exam Gurukul या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आगामी सर्व स्पर्धा परीक्षा, ज्यात तलाठी भरतीची परीक्षा असेल, पोलीस भरती परीक्षा असेल किंवा टेटची परीक्षा असेल, याच्यामध्ये एका घटकावरती सामान्यतः प्रश्न विचारला जातात आणि तो घटक म्हणजे मराठी साहित्यिक आणि त्यांची प्रसिद्ध आत्मचरित्रे. मित्रांनो, हे मार्क आपल्या हातातले असतात आणि आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये जेवढे आत्मचरित्र कव्हर करणार आहोत त्याच्या बाहेरचं आत्मचरित्र येण्याची शक्यता अतिशय नगण्य अशी आहे. त्यामुळे हे महत्त्वाचं लेक्चर जे आहे हे आपण निश्चितपणे शेवटपर्यंत पाहावं आणि या चॅनलवरती जर नवे असाल तर निश्चितपणे आपण पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता मराठी भाषेतील प्रसिद्ध आत्मचरित्रे, सर्वात पहिल्यांदा जे आहे ते आहे काय? अक्करमाशी. अक्करमाशी या आत्मचरित्राचे जे लेखक आहेत ते आहेत कोण? तर शरणकुमार लिंबाळे. नंतर आहे मनोहर तरी नावाचं जे आत्मचरित्र आहे ते आहे कोणाचं? तर सुनीता देशपांडे यांचं. नंतर दोस्तांनो, प्रसिद्ध अर्थतज्ञ असलेले डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे आमचा बाप आणि आम्ही. नंतर स्वातंत्र्य लढ्यात ज्यांचं अतिशय महत्त्वाचं योगदान आहे क्रांतिकारक विचारांचे, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे पुस्तक लिहिणारे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या आत्मचरित्राचं नाव जे आहे ते आहे माझी जन्मठेप. नंतर दोस्तांनो, चार नगरातील माझे विश्व या आत्मचरित्राचे लेखक जे आहेत ते प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ आहेत, ज्यांचं नुकतंच निधन झालेलं, ते डॉक्टर जयंत नारळीकर यांचे. एकांकिका प्रयोग राबवणारे, विनोदी एकांकिका प्रयोग ज्यांनी अतिशय प्रसिद्ध केले अशा राम नगरकर यांच्या आत्मचरित्राचं नाव जे आहे ते आहे काय? रामनगरी. मग दोस्तांनो, श्यामची आई या पुस्तकाच्या माध्यमातून साने गुरुजींनी आपलं आत्मचरित्रच एका प्रकारे मांडलेलं आहे. तर श्यामची आई या आत्मचरित्राचे लेखक जे आहेत ते आहेत कोण? साने गुरुजी. नंतर माझा प्रवास, अठराशे सत्तावन्नच्या काळामध्ये ज्यांनी महाराष्ट्रातून पार अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये जो काही प्रवास केलेला होता तो उत्तर प्रदेशपर्यंत, त्या काळात त्यांना जे काही अनुभव प्राप्त झालेले होते अशा अनुभवांवरती आधारित माझा प्रवास हे आत्मचरित्र लिहिलेलं आहे कोणी? तर गोडसे भटजी यांनी. नंतर दोस्तांनो, आत्मकथनातून आपल्या व्यथा मांडण्याची संकल्पना सुरू करणारे कोण? दया पवार. तर बलुत नावाचं आत्मचरित्र कोणाचं आहे? ते आहे कोणाचं? दया पवारांचं. कोलाटी समाजात जन्मालेला आलेला एक पोर ज्यांनी आपल्या प्रतिभेने वैद्यकीय पदवी प्राप्त केली अशा डॉक्टर किशोर शांताबाई काळे यांच्या आत्मचरित्राचं नाव जे आहे ते आहे काय? कोलाट्याचे पोर.
मग दोस्तांनो, उपरा नावाची कादंबरी कोणाची? ती आहे कोणाची? लक्ष्मण माने यांची. आणि त्याचप्रमाणे उसल्या नावाची कादंबरी किंवा ज्याला आपण आत्मचरित्र म्हणूया ते कोणाचं आहे? तर लक्ष्मण गायकवाडांचं. आता साधारणतः पाहाल ना तो उपरा आणि उसल्या या कादंबरीमध्ये अतिशय कन्फ्युजन निर्माण होतं, त्यामुळे मी लक्षात ठेवताना असं लक्षात ठेवलेलं आहे, उपमा, उपमा, उपमा खाण्याचा उपमा, उप म्हणजे उपऱ्या आणि मा म्हणजे माने. ऑब्व्हियसली या कादंबरीचे लेखक आपल्या लक्षात राहिले, या आत्मचरित्र लेखक आपल्या लक्षात राहिले तर उसल्या जे आत्मचरित्र आहे ते लक्ष्मण गायकवाडांचं हे ऑटोमॅटिकली सिद्ध होऊन जातं. नंतर स्मृतिचित्रे नावाचं आत्मचरित्र कोणाचं? ते आहे कोणाचं? तर लक्ष्मीबाई टिळक यांचं आत्मचरित्र आहे. हडकी हडावळ झोपडपट्टीमध्ये कामठीपुऱ्यामध्ये ज्यांचं जीवन लहानाचं मोठं झालेलं आहे अशा नामदेव ढसाळांचं, दलित पॅन्थरचे संस्थापक नामदेव ढसाळ यांचं आत्मचरित्र आहे. मग दोस्तांनो, स्मरण यात्रा ज्यांनी महाराष्ट्रातल्या गड किल्ल्यांची ओढ महाराष्ट्रीयन जनतेला लावली असे गोनी दांडेकर यांच्या आत्मचरित्राचं नाव जे आहे ते आहे काय? स्मरण यात्रा. स्मरण यात्रा गोनी दांडेकर यांचं आत्मचरित्र आहे. मग दोस्तांनो, सांगते ऐका नावाचं आत्मचरित्र कोणाचं? ते आहे कोणाचं? तर हंसा वाडकर या नटीचं आत्मचरित्र आहे. मग दोस्तांनो, माती पंख आणि आकाश या आत्मचरित्राचे लेखक कोण? तर ज्ञानेश्वर मुळे. युपीएससी ची परीक्षा मराठीत देणारे, इंडियन फॉरेन सर्व्हिसमध्ये अधिकारी असणारे ज्ञानेश्वर मुळे यांचं आत्मचरित्र आहे. मला उद्ध्वस्त व्हायचंय या आत्मचरित्राच्या लेखिका ज्या आहेत त्या आहेत मल्लिका अमर शेख. मल्लिका अमर शेख या नामदेव ढसाळ यांच्या पत्नी होत्या. नंतर दोस्तांनो, जेव्हा माणूस जागा होतो, ठाणे जिल्ह्यातील वारली आदिवासी जमातीमध्ये काम करणाऱ्या गोदावरी परुळेकर यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे जेव्हा माणूस जागा होतो. नंतर प्रसिद्ध साहित्यिक, प्रसिद्ध कवी, प्रसिद्ध नाटककार, प्रसिद्ध चित्रपट निर्माते, प्रसिद्ध वक्ते, जे शिक्षक सुद्धा होते, जे महाराष्ट्राच्या एकीकरण समितीचे अतिशय महत्त्वाचे सदस्य होते, अशा आचार्य अत्रे यांचं आत्मचरित्र जे आहे ते आहे काय? करेचे पाणी. मग दोस्तांनो, नाच ग घुमा हे कोणाचं आत्मचरित्र आहे? ते आहे कोणाचं? तर माधवी देसाई यांचं आत्मचरित्र आहे. ग्रामीण साहित्यिक शंकरराव खरात यांच्या आत्मचरित्राचं नाव काय? त्याचं नाव आहे तराळ अंतराळ. मग दोस्तांनो, एका मुंगीचे महाभारत या आत्मचरित्राचे लेखक कोण आहेत? ते आहेत कोण? प्रसिद्ध साहित्यिक गंगाधर गाडगीळ. त्याचप्रमाणे ज्ञानपीठ पुरस्काराचे पहिले मराठी विजेते साहित्यिक असलेले वि स खांडेकर यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे एका पानाची कहाणी. मग एक झाड दोन पक्षी हे कोणत्या साहित्यिकाचं आत्मचरित्र आहे? ते आहे कोणाचं? तर विश्राम बेडेकर यांचं. नंतर चकवा चांदण नावाचं आत्मचरित्र जे आहे ते आहे कोणाचं? मारुती चितमपल्ली यांचं आत्मचरित्र आहे. मग दोस्तांनो, जीवन सेतू नावाचं आत्मचरित्र कोणाचं? ते आहे सेतू माधवराव पगडी यांचं आत्मचरित्र. नंतर आठवणींचे पक्षी या आत्मचरित्र लेखक कोण? तर ते आहेत प्र ई सोन कांबळे, आठवणीतील पक्षी. कोसबाडच्या टेकडीवरून, यांनी सुद्धा ठाणे जिल्ह्यातील आदिवासींमध्येच काम केलेलं आहे. तर कोसबाडच्या टेकडीवरून या आत्मचरित्र आहे कोणाचं? तर अनुताई वाघ यांचं. नंतर शेतकरी संघटनेचे नेते ज्यांनी शेतकऱ्यांचे विविध प्रश्न खासदार म्हणून संसदेत मांडलेले आहेत असे राजू शेट्टी यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे शिवार ते संसद. मग दोस्तांनो, मी वनवासी नावाचं आत्मचरित्र कोणाचं? ते आहे दोस्तांनो कोणाचं? तर सिंधुताई सपकाळ. अनेक अनाथांची आई असलेल्या सिंधुताई सपकाळ यांचं आत्मचरित्र जे आहे ते आहे मी वनवासी. माझी आत्मकथा या आत्मचरित्राचे लेखक आहेत ते आहेत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग दोस्तांनो, माझी जीवनगाथा काय आहे? हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे पिताश्री प्रबोधनकार ठाकरे यांचं आत्मचरित्र माझी जीवनगाथा प्रबोधनकार ठाकरेंचं आत्मचरित्र आहे. प्रकाश वाटा, नक्षलग्रस्त भागामध्ये काम करणारे, आदिवासींसाठी काम करणारे प्रकाश वाटा हे जे आत्मचरित्र आहे ते आहे डॉक्टर प्रकाश आमटे यांचं. मग पुढचं जे आहे दोस्तांनो ते आहे मुसाफिर. मुसाफिर ज्यांनी अनेक ग्रंथ निर्माण केलेले आहेत, अगदी अर्थशास्त्रापासून मानसशास्त्र या विषयांच्या दरम्यान ज्यांनी लीलया प्रवास केलेला आहे अशा अच्युत गोडबोले यांचं आत्मचरित्र जे आहे ते आहे मुसाफिर. नंतर करेचे पाणी ज्याप्रमाणे आचार्य अत्रेंचं आत्मचरित्र आहे त्याचप्रमाणे मी कसा झालो यातून सुद्धा त्यांच्या जीवनाच्या छटा ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. मग दोस्तांनो, माझा साक्षात्कारी हृदयरोग या आत्मचरित्राचे लेखक जे आहेत ते आहेत डॉक्टर अभय बंग. स्वतःविषयी ज्यांनी गर्द किंवा मादक द्रव्यांच्या आहारी गेलेल्या युवकांसाठी अतिशय भरीव अशी कामगिरी केलेली आहे, त्यांना व्यसनातून मुक्त करण्याचा विडा उचललेला होता, असे अनिल अवचट यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे स्वतःविषयी. मग दोस्तांनो, प्रवास एका प्रवासाचा, केसरी टूर्स अँड ट्रॅव्हल्स नावाची कंपनी आपण पाहिलेली असेल तर प्रवास एका प्रवासाचा याचे जे संचालक आहेत किंवा संस्थापक जे आहेत केसरी पाटील यांचं आत्मचरित्र आहे. चाकाची खुर्ची नावाचं अतिशय प्रसिद्ध आत्मचरित्र आहे, त्या आहे कोणाचं? नसीमा हुरजुक यांचं आत्मचरित्र आहे. मग प्रसिद्ध अभिनेते दिलीप प्रभावळकर यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे दोस्तांनो एका खिळ्यानी. हे आहे दिलीप प्रभावळकर यांचं आत्मचरित्र. सध्या अमेरिकन सिनेटचे सदस्य असलेले भारतीय वंशाचे व्यक्ती श्रीनिवास ठाणेकर यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे ही श्रींची इच्छा. मग दोस्तांनो, बिनपटाची चौकट या आत्मचरित्राच्या लेखिका ज्या आहेत त्या आहेत कोण? इंदुमती जोंधळे. आणि नारायणीय नावाच्या आत्मचरित्र लेखक जे आहेत त्या आहेत नाग गोरोय. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये त्यांचा अतिशय महत्त्वपूर्ण असा सहभाग होता. लोक माझे सांगाती या आत्मचरित्राचे लेखक जे आहेत ते आहेत कोण? शरद पवार. आणि इडली ऑर्किड आणि मी या आत्मचरित्राचे लेखक जे आहेत ते प्रसिद्ध हॉटेल उद्योजक विठ्ठल कामत. दोस्तांनो, हे होते सर्व महत्वाचे आत्मचरित्र. आपल्याला जर व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर निश्चितपणे आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद दोस्तांनो.